आमच्या मंडळाला भेट दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
माझी वादळात सापडली नावरे, दूर किनारी हाय माझा गावरे.
हा
तुम्हाला घरात यायची एंट्री नाही म्हणून खिडकीमधून आमचं हे करता का?
नाही मिक्सरच्या मुलं इकडे का इकडे गाणी पण चालू झाले. यांना मस्त टाइमपास आहे काम करता करता. मखर कापतो काय हो? मी बोललो कापड आहे, मग आपला नख नाही काय करायचं? सगळं पैशावाला झाले का तू?
मग मी मोठा पैसा आमच्या गाड्या बिड्या
यार जिधर पचास तोला किधर से लाया था तूने?
अभी चुराया मैंने बाजू वाली दुकान से.
किसका? मॉर्निंग मंडळी, सॉरी गुड मॉर्निंग नाही, दीड वाजले, it's afternoon, दुपार झाले. So welcome back to my channel, तुमचं स्वागत आहे चॅनलमध्ये. तर मंडळी आता इथून पुढचे पाच सहा ब्लॉग, हा ब्लॉगसुद्धा काकांच्या घरीच असणार आहे, कारण काकांकडे गणपती असतात आमच्या. म्हणजे आधी आमच्याकडेच म्हणजे तिघांचा मिळून एक घर होतं आमचा, तिकडे असायचं. सो काकांनी नवीन घर बांधलं, त्याच्यामुळे तिकडे ते शिफ्ट झाले. सो आता इकडचे पुढचे सगळे ब्लॉग काकांकडे असणार आहे. सो आता आज तिकडे तयारी आहे काहीतरी मखर वगैरे आता ते करायला लागेल. सो तिकडे जाऊया आपण आणि भेटूया आता तिकडे. काकांकडे आपण पोहोचलेलो आहोत. हा आमच्या काकांचा घर. तर काही दिवस तुम्हाला हाच घर दिसणार आहे. सो भेटूया. आणि यांनी काय मला सामान सांगितलं होतं घरून, तो आणलाय. सो आता देतो यांना. चला सांगता
तुम्हाला घरात यायची एंट्री नाही म्हणून खिडकीमधून आमचं हे करता का?
नाही येईल ना घरात मी.
मग घरात या पहिला, तुम्हाला दाखवतो सगळं काय.
नाही आता घरात आल्यावर तुम घरात आल्यावर तुम्ही कसा लागेल मेकअप बिकअप करायला ना असा.
नको, आम्ही साधे.
आता कॅमेऱ्याने यायचंय म्हणून मी इथल्या खिडकीच्याच घ्यायला घेतले. थांबा आलो, थांबा आतमध्ये. तर मंडळी बघूया आतमध्ये यांचा काय चाललेलं आहे. आमचा मेकॅनिकल मखार किंग, त्याचा मखारचा काम चालू दिसतोय. काय करायला घेतले? लाईट लावली. हा लाईट बीट लागलेली आहे, सुरुवात केली त्यांनी कामाची. मखार बनवत आहे. इकडे दीदी काय करते? दे इकडे फोन, हॅलो व्हिडिओ करते. हा काय? आणि इकडे बघू शकता तुम्ही काय ओवा जापा काय करला तरी घेतले. जिरा आवाजच नसेल त्याच्यानं, आवाज नसेल येत मिक्सरच्या मुलं. इकडे का इकडे गाणी पण चालू झाले. यांना मस्त टाइमपास आहे काम करता करता. वहिनी भलेच घेतला तुम्ही, हा काम नव्हते करत हा वहिनी तुम्ही, आताच हे घेतला, आता घेतलाच उपयोग. हा त्या व्हिडिओ खरा येत. आतमध्ये काय चाललंय? आतमध्ये काय करायला घेतलंय? वाटण रावरा वाटण गाव जेवण आहे काय? ए कशाला मारतो मला? ओ माझी माझी यांचं काय झालं?
अरे वडापाव गरम करायला घेतले, गरम बनलेला का बाहेर?
बघा तुम्ही साल खाराच्यात नाही, साल खाराच्यात नाही.
चाल काय चांगली गोष्ट आहे. राम मम्मी घे बाबा, तुला घेतला तू मम्मी एकदा मला घेतला नाही घेतला घे. चला आता यांचा घेऊन झाले. आता चला बाबा जा ना कपडे घाल, आपल्याला जायचंय ना, कपडे घाल जा.
वडे खाताना गरम करून दिले.
गरम करायला दिले ना वाटत. ठीक आहे जा करायला.
हो, वडे गरम करून दिले.
कसं आपले आलेले आहेत सामान घेऊन,
त्या काय
सामान घेऊन आलेले आहेत.
गणपतीची तयारी चालू आहे.
गणपती तरी चालू आली. अरे अरे आले या मोठे झाल्यानंतर बरा झाले ना, तर ही सगळी कामं मला करायला लागायची. बाबा आपल्याला जायचं कुठं आहे?
हा, या दादर नवीन नाही काय, याच बाजू नवीन दादर झाली तिथं.
हा हा तुम्ही बुटा बघ बाबा, आमची आमची स्पोर्ट्स बुटा या का आमचा बाबा सरपंच आहे, सरपंच बघा यांची पार्टी
अरे काय नाटकं मग करायची, काम झाल्यावर नाटकं करायची.
बघा सरपंच. काय सांगता, नाटका नाही करीत बाबा, सरपंच आहेस ना तू?
अरे
वय वर्ष शहाण्णव आहे बाबाजी, वाटतं का शहाण्णवचा? अजून इन करून टकाटक आहे.
कायमचा असा कोणी झालाच नाही परत,
हा असं कोणी झालं नाही, असं होणार पण नाही शहाण्णव पर्यंत इन करून.
सरपंच झालाच नाही गावात कोणी.
वा मजा येतं का, मजा येतं का?
हा
बंद आहे बाबा, पाच वाजता येईल तो.
चल मग आता.
मग अजून दुसरा कुठलं काम आहे का?
हा,
दुसरा कोणचं काम आहे का?
दुसऱ्याकडनं साला सांगितलं घेऊन चल तिथं.
काला सिमेंट कुठला सिमेंट पाहिजे होता तो आणले मी. बाबा योगे ए बाबा इकडं योगे तुझं सिमेंट पाचशे रुपये चांगलं याचं.
हा, या काय, अरे या काय,
पाचशे रुपयाला सिमेंट आहे, पाचशे रुपये किलो.
आ तू ठेव जा. पाचशे रुपये किलो,
पिसाला कितीला आहे मग?
एक किलो.
मग किती रुपयाला असतं एक किलो?
हा,
किती रुपयाला असतं एक किलो?
पंधरा रुपये.
तवाच पिसाले बरं तुला भाव बी माहिती आहे सगळा.
माहीत नाही
<laughs> पिसाला बाबा. ये पवन बाबा चिल्लाय बोलता पंधरा रुपये का मिलता, कौन सा पाच सौ रुपया बोलताय. चल निघायचा. हा हा तो सरपंच थे ना, ऐसे थोडी सरपंच थे.
थोडं जानकारी आहे.
निघायचा मग.
जायचा पण पैसे दिले का?
पैसे पाचशे रुपये दे मला नंतर तू.
अजून नको मस्करी करू.
चल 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 दिलं चल.
रिटायर झालं ब्याण्णवला मी. आता कसं पैसे
रिटायर झाला ब्याण्णवला, आता पैसे नाही असा.
मग एन आर सीमध्ये
आता पैसे असेल ना ते रिटायरमेंटचं.
रिटायर होतो असं साधा पण नाही
काय होता?
रिटायर.
फिटर होता. मग आता पैसे असेल ना ते रिटायरमेंटचं, रिटायरमेंटचा पैसे असतील ना?
हा, अरे अजून कसं राहतील, ब्याण्णवला रिटायर झाले.
चल चल जाऊ.
आदेश आला का?
आता खाऊ कसा मी?
त्यांनी गुलाबजामुन भरवले बायकोला, मी बायकोला
हा बघ खाऊ कसा मी?
त्यांनी कसा गुलाबजामुन भरवला?
त्यांनी नाही भरवला, मी भरवला.
तो बघ पंजाबी भरवायला घेतले.
हो गया.
त्याला चार्ज भेटतो मग का? हा.
बरोबर एकमेकांना. मंडळी, आता इकडे काही कामं संपणार नाही. आता आदित्य म्हणजे कैलास दादाचा मुलगा आहे हा, मोठ्या भाऊचा तो, आणि मी चाललो आता आम्ही अं, भांडी आणायला, म्हणजे प्लेट, वाट्या वगैरे. सो ते आणतो आम्ही आणि मग आता भेटूया आता ते घेताना तुम्हाला दिसेलच. चला.
She got a body like a goddess. And she talks so sweet. It's like I can't believe I'm the one that she wanted.
असं सगळं आम्ही प्लेटी, ताटं वगैरे आणलेलं आहे सामान. थकला बिचारा आमचा. थकला का?
नाही.
आम्ही तर बहुत काम करणार अपने को. हे तुम्ही घाम बघू शकता, आमच्या बिचाऱ्यांचं काम निघलेलं आहे बघा इकडे आणायला, कारण ते लांबून ट्रॅव्हल करून आणायच्या होत्या, म्हणजे चालत चालत. सो आम्ही दोघे छोटे, सो आमचे हाल होतात घरात काही कामं तरी. आता हा तरी बरा झालाय, आधी हे सगळं एकट्याला करायला लागायचं मला, तेवढा तेवढं बरं आहे. सो आता भेटूया तिकडेच डायरेक्ट. जेवण आहे काय?
जेवण नाही, आपले गणपती आहेत ना हो.
मग आवरा आवरा वाटण. यो टोप भरले, तो डब्बा, तो डब्बा, तो डब्बा. अरे का सो मंडळी, यांचं वाटतं मखार लावायचं चालू झालेला आहे. मखार मस्त आहे खायला, भारीवाला दिसतो मखार.
भाई कामात पक्षी असतो का
थांबलं बिमलाच आता बरंच पार्ट आहेत. आला अर्धा दिवस झाला होता जॉईन करता करता तुम्हाला.
एका दिवसात
अर्धा दिवस बोलू मी, एक दिवस नाही. फोटो बिटो काढून आणले दिसताना वाटतं जॉईनिंगसाठी.
इकडे उभा वाटतो तुमची उभा.
हा
परल नाही तर.
आधी इकडे.
हा, यो काम आहे. हो, कॅमेरा बघा, तो हाईटवाल्यांचं काम आहे.
हा.
आधी पहिले वही यांना
पहिला डायरेक्ट कापड नाही हो, मग कापायचा ना डायरेक्ट देतो ना देता.
हा. न- या नखान कापतं काय हो? मी बोललो कापड आहे, मग आपला नख नाही काय करायचं?
नाही नाही, तिथं कापडच आहे.
हा. इथं पण घाम, पंखा बंद ठेवायला लागले.
बघू दाखव ना. हम्म, या काय वरती आहेत ना.
म्हणजे
का म्हणजे येऊन घे पाहिजे.
खराचं काम चालूच आहे. तिकडं तुफान पाऊस आले, तुफान खतरनाक वाला पाऊस आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मंडळीला आम्हाला चहा आलेला आहे. धन्यवाद चहा दिल्याबद्दल वहिनी.
बिस्किट काय
बिस्किट बिस्किट आणा काय खायला. अशी कायशी मंडळी आपली चाय प्यायला बसलेली आहे.
तुला पाहिजे का? कोणता बिस्किट पाहिजे?
आता या आणि चहा पिया, नंतर मकर कर.
बिस्किट घे दीदी. तुला कोणता बिस्किट पाहिजे?
आलं पण इथं गाणे चालू झालं इकडं. तर मंडळी आता आपण आलो आहोत गावातल्या मंदिरात, गणपती मंदिरात. आपला किरण भाऊंचा नवीन गाणे येतो किरण दादाचा, तुम्ही नक्की वॉच आउट करा युट्यूबला. मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल. उद्या येईल, कधी आपला उद्या किंवा परवा या दोन दिवसात सॉन्ग येईल. पण उद्या आला तर उद्या लिंक टाकेल किंवा परवा या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक असेल सॉन्गची, नक्की चेकआउट करा. थोडासा शूट मी केलाय, सो त्याच्यामुळे बघाच नक्की. सो भाऊंचा गाणं येणार आहे आणि लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
येस, नक्की.
भाऊनी खूप मेहनत घेतली आणि बघा कपडे वगैरे पण इकडे घेऊन आले शूटिंगसाठी. सो करा करा त्यांना.
लवकर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा तुमच्यासाठी खास.
हा नक्की भाऊंचा गाणे गणपती स्पेशल गाणे हा तो पण तुम्ही नक्की चेकआउट करा. गणपतींना मस्त घरी वेगळा लावा गाणे तो आणि एन्जॉय करा. भेटूया मग शूटिंग नंतर.
अरे तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाव तुझे असू दे. माझी बादलात सापडली नावरे, दूर किनारी हाय माझा गावरे. तुझे प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे.
मंडळी आफ्टर खूप सारी मेहनत आपला मखर रेडी झालेला आहे. म्हणजे अजून लाईट बाकी आहे, तो बघा तिकडे लाईट चेक करतोय अजून एक आपला लाईटमॅन. आणि आपला मखर बऱ्यापैकी रेडी झाला आहे, थोडीशी फक्त लाईट येणार आहे आणि खूप मस्त दिसतोय. ह्या वाईब्सच वेगळ्या आहेत. तुम्हाला उद्या एकदा चांगला रिव्ह्यू देईल. आता जातो मी घरी, चला. हॅलो मंडळी, good morning. It is the next day. हा दुसरा दिवस आहे. दोन दिवसाचा एकत्र ब्लॉग टाकणार आहे मी. स्वतः आलोय काकांकडे. सो आता बघूया आजचा काय स्पेशल. बघूया. आवाज संपल तुमचा मखाराचा काम, इधर से ना उधर से करा पटापट, गणपती येतील उद्या. काय होय जेवायला काय बाबा? बिर्याणी, व्हेज बिर्याणी आहे काय? लाईट बी गेली. इन्व्हर्टर चालू संपला इन्व्हर्टर. जाऊबाई जोरात, तुम्ही बघू शकता दोन्ही जावा ऐकलं असून होला दिले यांना काम. लोक आजकालच्या जावा माहिती तुम्हाला भांगडी करतात, ही अशी तशी. या जावा बघा लग्नाला किती वर्ष झाली, आम्ही आवडं मोठं.
आमच्या
या हिच्या पोरा पोरांचे लग्न किती, तुझी मोठी पोर कोण, पोरांच्या पोरांची नाती संची बी लग्न होऊन त्यांना पोरा झाली, तरी पण अजून बघा किती मिळून मिसळून.
आमच्या भानगडी होतच नाही.
आता आत्ताच्या काय जावं काय
आताच्या जावशांचं कोणतंच या नसतं. आम्ही जावशी म्हणजे समजलोच नाही, पोरच करून आणले असा.
पोर मम्मीला लगीन बी कमी होईन जाता ना.
मा
सोळा वर्षात सोळा वर्षात लगीन झालता.
मा
पक्की यंग होती आमची मम्मी.
हो.
भाकरी बी येत नव्हत्या बोलता, भाकरी येत होत्या मम्मी. आई खरा सांग, खरा सांगा, खोटा नाही सांगता. हा भाकरी बी येत नव्हत्या मम्मीला, आईने सगळं शिकवला.
भाकरी उलटल्या नाही बाहेर जाऊन.
मला ती बारीक होती ना तेव्हा, सोळा वर्षाची बोलला तर.
ना बाईने भाकरी टाकल्या का तर उन्होनीचं पाणी मी जायचो फेकायला, काही कोणाला वाटेल का मी भाकरी टाकले.
बघ असा याला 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 बोलतात समजूतदारपणा.
असा असा होता.
म्हणजे लोकांना समजू दे का हिने भाकरी टाकल्या, आपल्या घरची बोलतात नाही का, घरच्याला वाटायला पाहिजे का बाबा सुनच भाकरी करतात, एवढा सपोर्ट असायचा याला बोलतात.
असा एवढं एवढं म्हणजे कवाच मला असं नाही काही नाही आलं तरी बोलल्या नाही.
आणि आताच्या जावशा राहतील का या अशा, तुला काय वाटतं? हा आताच्या जावशा कशा असतात? तर असं आहे मंडळी सगळं. सो असंच सर्व घरात राहू दे आणि असं सगळ्या घरात सगळ्या जा आताच्या पण आधीच्या पण जावं एकत्र राहायला पाहिजे. वहिनीने, या मोठ्या वहिनीने मला काम दिले. आता मला या एका ड्रॉमध्ये ऑलरेडी बघा तुम्ही एवढा ठेवलाय, त्यात ती पिवशी आहे, त्यात वेफरसाठी मला एवढाच ड्रॉ दिलाय. बोलते ह्या एक ड्रॉ वेफरसाठी आणि हा बोलतो त्या फरसांसाठी. आता एवढा त्या पिवशीतला फरसान अजून या पिवशीत पण आहे. आता या याच्यात कसा टाकू, तर तो टाकला. आता हे कुठे टाकू आणि प्लस हे कुठे टाकू? एवढसा वहिनी कसा राहिला एवढा सगळं एका ह्याच्यात?
बघा होईल, तुम्ही मॅनेज कराल.
आता कुठला मॅनेजमेंट, आता हॉटेल मॅनेजमेंट या वहिनीने केलं, तुम्ही मला मॅनेज करायला सांगता, असं थोडी असतं.
मग आमच्या बरोबर आपण अशी कसं ते मॅनेजमेंट.
आता बघू, आता करतो काहीतरी जुगाड. तर मंडळी काहीतरी जुगाड करूया आपण. तर मंडळी आता आपण चाललोय मोहने कोलीवाडा येथे. निकेत भाऊने आपल्याला बोलवलंय, त्यांच्या मंडळाचा गणपतीचं आगमन आहे. चला बघूया तिकडे. ऐकच घेऊन जाऊया आपण. अरे आपले बबल्या दादा आलेला आहे, निशिकांत दलवी यांचं,
हे बघ, आम्हाला असं बंडलच लागतं.
निशिकांत दलवी यांचं वडवली कोलीवाड्यात काय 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 त्यांचं बघू बघू त्यांचं बंडल बंडल बघू तर, बंडल तर बघू तर.
हे बघ, असं बंडलच लागतं. चेक बिक आमच्या आमचं चेक बिक खिशातच असतात केसेस. आता चेक बिक असतात आमच्या गाडीतच.
सगळं पैशावाला झाले का तू?
मग मी मोठा पैसा, आमच्या गाड्या बिड्या बघ कशा.
असं चालूच लागतं का गाड्या?
चालूच लागतं ना आम्हाला.
यायला बंडल बिंडल दाखवून काय आला तुला वाटलं पक्का पैशावाला आहे तो असा.
पक्का पैसावाला घेत आम्ही.
आमच्या मंडळाला भेट दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
मंडळ आभारी आहे तुमचा पण. तुमचा आशिष नक्की येऊ तुमच्या मंडळात दर्शनाला.
दर्शनाला या आमच्या मंडळाच्या.
तुम्ही जावा आता मस्त सावकाश तुमचा गणपती न्यावा. ठीक आहे, भेटूया लवकरच.
ओके ओके, भेटूया लवकरच.
चल Bye bye. So मंडळी, गणपतीचं आगमन जर तुम्ही बघितलं असेल, आता आता वाजले दहा रात्रीचे आणि थोडंसं गणपतीने थोडं सलानमध्ये आलोय. हा बघा सलान एअरपोर्ट इकडे आपण आलेलो आहोत. सुल्तान भाई, क्या भाई गोल्ड मैन बन गया तू तो.
हाँ भाई. हाँ
इसका क्यों लिया तूने अपॉइंटमेंट? मैंने लिया ना तेरा, तो इसका क्यों काट रहा है तू?
हाँ, तुझे पहले ये ये पहले आ गया था.
कौन है ये? कौन है यार? यार जिधर पचास तोला किधर से लाया था तूने?
अभी चुराया मैंने बाजू वाली दुकान से.
किसका? बाजू वाली दुकान से.
हाँ
मंडळी, आमचा हेअर कट करणारा पण सोन्याचाच आहे. सुल्तान भाई, तू भी सोने का, तेरा ब्रश भी सोने का. हाँ क्या रे, छह लाख का चेन पहनता है बारह तोले का तू तो काहे के लिए बाल काट रहा है इधर?
हाँ,
हाँ हाँ,
तुम्हारे लिए काट रहा हूँ यार.
तेरे को मैंने अपॉइंटमेंट दिया, तूने उसका अपॉइंटमेंट क्यों लिया रे?
ले लिया भाई, उसका क्या करूँ.
वो कुणाल उनाल का अपॉइंटमेंट क्यों लिया? क्या ऊपर है क्या वो?
हाँ हाँ, फेशियल.
क्या फेशियल करने क्या? उसका क्यों अपॉइंटमेंट लिया कुणाल उनाल का? जान दे उसको आवाज.
अब वो ऊपर सो रहे होगे वो.
नहीं नहीं, उसको आवाज जाना चाहिए, इसलिए बोला मैं. ले काट, चल काट. अभी क्या करता है, शेविंग?
अभी शेविंग करूंगा.
सुल्तान भाई क्या बोल रहा है? छह छह लाख का पहनता है तो काय के लिए काम करते रे दुकान में?
अबे मत बना यार.
तर मंडळी, आताच घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि लेट पण खूप झालं आहे. सो हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडलाच असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे कमेंट खूप इम्पॉर्टंट असतात की तुम्हाला ब्लॉग कसा आवडला, सो कमेंट करायला विसरू नका. भेटूया असेल कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.